एक कप तांदळापासून मस्त असा पदार्थ तयार करूयात जो तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. आणि हो, त्यामध्ये आपण आंबा घातलाय. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ना इथं एक कप तांदूळ घेतलेत. ते तांदूळ स्वच्छ पुसून घ्यायचे आणि नंतर हलकेसे लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायचे. खमंग असे भाजून घेतले की नाही की आपण जे हे आंब्याचं अमृतफळ करतोय ना ते खूप छान चवीला होतं बरं का. तर आता हे जे तांदूळ आहेत ना ते आपले छान भाजून झालेले आहेत, तर हे काढून घ्यायचे आणि गार व्हायला ठेवून द्यायचे. आता हे बघा, हे गार झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घेऊयात. याचं बारीक शक्य जेवढं होईल ना तेवढं बारीक पीठ करून घ्यायचं. आणि तर जेवढे तांदूळ ना तेवढं दूध मी इथं घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, हे दूध गार आहे. गार दुधामध्ये आपण जेवढे तांदूळ जेवढं दूध तेवढीच साखर घेणार आहे. आता ही साखर दुधामध्ये छान अशी विरघळवत ठेवूयात आणि तोपर्यंत हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करूयात. दळताना याच्यामध्ये एक वेलदोडा घालायचा, याची चव खूप छान येते बरं का. आता हे पीठ छान असं दळून झालंय, अगदी बारीक शक्य तेवढं बारीक करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये करून घेतलेलं पीठ आहे म्हणून एकदा फक्त आपण चाळून घेऊयात, म्हणजे त्याच्यावरती जे असेल ना ते रवा निघून जाईल आणि मग आपला पदार्थ एकदम छान होईल. ही अमृत फळं तुम्ही कधी खाल्ली आहेत का मला कमेंट करून सांगा बरं का. नसेल खाल्ली ना तर एकदा नक्की करून बघा आणि तुमची करायची पद्धत कशी आहे ना ते पण मला सांगा. तर मस्त असं हे तांदळाचं पीठ आता छान तयार झाले. हे या दुधामध्ये आपण आता घालून घेऊयात. छान एकसारखं हलवून घ्यायचं, दूध विरघळवून घ्यायचं, दूध आणि साखर एकत्र करून घ्यायची आणि त्यानंतर हे पीठ घालायचं. या पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत याची मात्र काळजी घ्या. अगदी छान आपण पीठ हे एकत्र करून घेऊयात, छान असं हलवून घेऊयात आणि याच्यावरती आता झाकण ठेवायचं आपल्याला आणि एक अर्ध्या तासासाठी तरी हे पीठ आपण बाजूला ठेवून देणार आहे. पण त्याआधी हे छान असं हलवून घ्यायचं बरं का. शक्य तेवढं हलवायचं म्हणजे मग सगळं एकजीव होतं. आणि याला मस्त असा आंब्याचा फ्लेवर यायसाठी आपण याच्यामध्ये एका आंब्याचा रस वापरणार आहे. मी काय वापरले ना ते पण सांगते बरं का. चला लगेच आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पीठ आपलं छान भिजलेलं आहे. हे पीठ एकदा फक्त हलवून घेऊयात आणि यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आणि आता माझ्याकडे ना आंबा पावडर आहे, तर ती मी आंबा पावडर वापरलेली आहे. तुम्हाला हवं ना तर एका आंब्याचा रस तुम्ही वापरू शकता. तर इथं मी आंबा पावडर घेतली आणि त्याच्यामध्ये अर्धा कप दूध घालून घेतलं आणि छान हलवून घेतलं. याचा सुद्धा आपल्याला व्यवस्थित सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित गुठळ्या मोडल्या गेल्या की नाही की हा पदार्थ एकदम छान होतो आणि चव पण छान होते. आंब्याची चव एकदम भन्नाट लागते बरं का. आणि एक पुढं जाऊन सिक्रेट पदार्थ आहे ज्याच्यामुळं हा पदार्थ आपला एकदम छान होणार आहे आणि खमंग पण होणार आहे. मौसूद तर होतोच आणि चार ते पाच दिवस टिकतो. आहे की नाही भारी आयडिया? याला अमृतफळ म्हणतात. तुम्ही कधी ऐकलंय का? कसं करायचं ना ते दाखवतेच आहे. तर आता छान असं आपलं हे गुठळ्या मोडून तयार झालं. आता आपलं जे तांदळाचं पीठ आपण भिजत ठेवलं होतं ना, साखर, दूध आणि पीठ, त्यामध्ये हा आंब्याचा रस असा घालून घ्यायचा. छान एकत्र हलवून घ्यायचं. आता पीठ किती सरसरीत झाले बघा. पाण्याचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, जास्ती करू नका. तुम्हाला जर अगदी कडक हवा असेल ना तर पाणी कमी घाला आणि अगदी हलका मऊ पदार्थ हवा असेल ना तर पाणी थोडंसं जास्तीचं घातलं तरी चालेल. पण पाणी जास्ती झालं ना तर हे पीठ शिजायला मात्र वेळ लागतो. आता इथं मी एक चमचाभर तूप घेतले आणि त्या तुपामध्ये आपण ओलं खोबरं, हा हाच सिक्रेट पदार्थ आहे, ओलं खोबरं छान असं भाजून घेणार आहे. लालसर होईतोपर्यंत ओलं खोबरं आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचंय. आता हे ओलं खोबरं, आंबा आणि नंतर तांदळाची पिठी याची चव एकदम भारी येते बरं का. उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ एकदा तरी झालाच पाहिजे. एकदम छान आणि पौष्टिक, महत्त्वाचं म्हणजे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच होतो. आता आणखीन एक चमचाभर मी तूप घालून घेतलं आणि खोबरं कोरडं होईतोपर्यंत, लालसर होईतोपर्यंत छान असं भाजून घेतलं. आता हे जे भाजलेलं आहे ना त्याच्यावरती आपण आता सगळं तयार केलेलं मिश्रण आहे ते घालून घेऊयात. आता हे मिश्रण सुद्धा घालताना ना एकसारखं घालायचं आणि हो सारखं हलवत राहायचं. जेवढं तुम्ही हलवून घ्याल ना तेवढं त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. या पिठामध्ये पटकन गुठळ्या होतात, म्हणून मग अगदी सारखं एकसारखं हलवत राहायचं. को तोपर्यंत हलवायचं जोपर्यंत ते एकजीव होत नाहीये. आता हे सगळं हलवून एकजीव होईतोपर्यंत पाच मिनिटाचा कालावधी लागतो बरं का. तळामध्ये करपू नये आणि गुठळ्या होऊ नयेत म्हणून मात्र ही प्रोसेस खूप महत्त्वाची. अगदी व्यवस्थित छान आपण हे सगळं एकजीव करून घेऊयात आणि मग त्यानंतर तुम्हाला थोडं थोडं करत मी दाखवते कसं ते मिळून आलंय. आणि अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये, आपण याच्यामध्ये दूधच वापरले, त्यामुळे याची चव आणखीन छान येते बरं का. आता थोडंसं बघा, दोन मिनिटानंतर आपलं हे जे मिश्रण आहे ना ते छान घट्ट व्हायला लागले. व्यवस्थित घट्ट होऊन द्यायचं, म्हणजे मग ही अमृत फळं जी आहेत ना ती अगदी मौसूद होतात. आणि त्याच्यावरती डेकोरेशनला मी काय लावले ना ते पण तुम्हाला सांगते. हो, आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर या स्टेपला तुम्ही ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता किंवा ड्रायफ्रुट्सची पावडर ॲड करू शकता. तर आता बघा हे छान मिळून आलं.
मस्तपैकी एकजीव झालं, छान वाफ आली, पीठ मस्तपैकी तयार झालं आहे की नाही. पटकन होणारा आणि चविष्ट रंगतदार पदार्थ. चला व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता इथं मी एक ताट घेतले आणि त्या ताटाला तूप लावून घेतलं. ही अमृतफळं आहेत ना ती थोडीशी जाडसर किंवा मोठीच असतात, म्हणून मग ताट लहान घेतलं आणि लहान ताटामध्ये हे सगळं मिश्रण आता आपण गरम असतानाच काढून घेऊयात आणि नंतर आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिटं तरी सेट करायचं. तर हे सगळं काढून घ्यायचं आणि हाताने थापून घ्यायचं. थापून घेताना हाताला किंवा ज्यांनी थापणार आहात त्याला थोडंसं तुपाचा हात लावायला विसरू नका, म्हणजे तुमच्या हाताला चटका बसणार नाही आणि हे पीठ चिकटणार सुद्धा नाही. तर आता हे छान असं पसरवून घेऊयात आणि ते पसरवायसाठी मी काय केलं तर हाताला चटका बसू नये म्हणून एक वाटी घेतली आणि वाटीला तूप लावून घेतलं आणि सगळं छान एकसारखं पसरवून घेतलं. आता याच्यावरती छान दिसावं म्हणून मी मगजबी लावून घेतले. तुम्हाला हवं ना तर तुम्ही काजू, बदाम किंवा मगजबी काहीही लावू शकता. एकदम मस्त असा हा पदार्थ तयार होतो. आता तुम्ही बघा किती छान मस्त असा हा पदार्थ तयार होईल की नाही. मला खात्री आहे की ही अमृतफळं तुम्ही कधी खाल्ली नसतील किंवा खाल्ली असतील ना तर या पद्धतीने कधी केली नसतील. आंब्याचा सीझन चालू आहे ना तोपर्यंत एकदा ही अमृतफळं नक्की करून बघा. एकदम चविष्ट, थोडीशी वेगळी आणि रंगतदार. आता तुम्ही बघा मस्त असं सजवून तयार झाले. वीस मिनिटं ठेवून देऊयात. सेट झालं की नाही की मस्त असं ह्याच्या मौसूत वड्या पडतात बरं का. एकदा फक्त आपण सुरीनं त्याला आकार देऊन घेऊयात आणि सेट करायला ठेवून देऊयात. बघा आवडलं ना? चला आता पटकन व्हिडिओ शेअर करा. मला माहिती आहे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये होतंय, त्यामुळे तुम्ही पटकन करायला घेणार आहात. आणि हो, तुमच्याकडे जर का कोणी पाहुणे येणार असतील ना तर त्यावेळी सुद्धा हा पदार्थ तुम्ही करून बघू शकता. आहे ना मस्त?